आज hingoli मध्ये Shasan Aplya Dari हा कार्यक्रम पार पडतोय. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमाकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दुपारी 3 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. hingoli च्या रामलीला मैदानावरती हा कार्यक्रम पार पडतोय. तसंच या कार्यक्रमाची जोरदार तयारी देखील करण्यात आली आहे.
राज्य शासनाचा अत्यंत महत्त्वपूर्ण उपक्रम Shasan Aplya Dari hingoli मध्ये आज आयोजित करण्यात आलेला आहे. hingoli शहरातील रामलीला मैदानावर या कार्यक्रमाची तयारी पाहायला मिळते. सर्व तयारी पूर्ण झाली असून मी सध्या स्टेजच्या समोर उभा आहे. आपण या ठिकाणी हा स्टेज बघू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये जय्यत तयारी या कार्यक्रमाची पाहायला मिळते. हारतुळ्यांना या स्टेजची सजावट सुद्धा करण्यात आलेली आहे. तर स्टेजवर आपण बघू शकता 50 ते 60 यजमान नागरिक जे काही पाहुणे मंडळी आलेले आहेत त्यांच्या बसण्याची आसनाची तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. 50 ते 60 लोक बसतील असा स्टेज निर्माण करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे आपण बघू शकता या कार्यक्रमाला 25 ते 30 हजार लाभार्थी येतील असा जिल्हा प्रशासनाचा दावा आहे. यासह मोठ्या प्रमाणामध्ये hingoli जिल्ह्यातील नागरिक सुद्धा येणार आहेत अशी माहिती जिल्हा प्रशासनाने दिली आहे. त्यानंतर या ठिकाणी खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. तर साधारणतः हा कार्यक्रम दुपारी 2 ते 3 वाजताच्या सुमारास होणार आहे. त्यामुळं तापमान वाढलेलं असू शकतं आणि या तापमानाचा फटका आलेल्या नागरिकांना, शासनाच्या योजनांचे जे काही लाभार्थी आहेत त्यांना फटका बसू नये यासाठी कूलरची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर पलीकडे बघायला गेलं तर आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये खुर्च्या या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचा हा दौरा आहे, तर त्याच पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणामध्ये जे ते फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर हेमंत पाटलांच्या वतीनं जे ते मोठ्या प्रमाणात वातावरण निर्मितीचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे. दुपारी साधारणतः 3 वाजता मुख्यमंत्री Eknath Shinde हेलिकॉप्टरने या ठिकाणी कार्यक्रमस्थळी दाखल होतील आणि hingoli जिल्हावासियांशी संवाद साधतील. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर असलेला हा Shasan Aplya Dari कार्यक्रम अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कॅमेरा पर्सन आकाश माधव दिपके, ABP Majha, Hingoli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.